संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवा ग्रुप फाउंडेशनने आपल्या सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रमांनी नावलौकिक मिळवले आहे. नुकताच देवा ग्रुप फाउंडेशनचे विद्यमान अध्यक्ष सुजित उर्फ पप्प्याभाई ढोले, सचिव तानाजीभाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हा देवा ग्रुप फाउंडेशनचे आरोग्य विभागाच्या मार्फत ग्रामपंचायत कांबळेतर्फे महाड येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या पंचक्रोशीतील नागरिकांनी या आरोग्य तपासणी शिबिरा व नेत्र तपासणी शिबिराला उत्साही असा प्रतिसाद दिला. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवा ग्रुप फाउंडेशनचे आरोग्य विभागाचे कोकण प्रदेशाध्यक्ष कुमार अनिकेत प्रदीप मेस्त्री, कोकण प्रदेश सचिव ॲडव्होकेट विश्वनाथ भगत, किरण पार्टे, सुजल निवाते, भावेश मोरे, कल्पेश मोरे, संदेश तांबे, विनीत शिंदे, संचिता निगुडकर, वासंती अंबुर्ले, ओमकार पवार, गणेश मुनगेकर, ममता साळवी, जयेश पाटील, उपकेंद्राचे कर्मचारी व अधिकारी डॉक्टर डिंपर कोसरे मॅडम, आशासेविका कांचन पवार, विजयश्री नकाते, प्राजक्ता तांबडे, रुपाली शिंदे, सीमा जाधव, आरोग्यसेविका एन जाधव, ग्रामसेविका मीनाक्षी महाडिक तसेच तेरणा हॉस्पिटल यांचे विशेष असे सहकार्य लाभले. यावेळी आयोजक कोकण प्रदेशाध्यक्ष कुमार अनिकेत प्रदीप मेस्त्री यांनी उपस्थित सर्वांचेच आभार मानले व हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी आणि उपकेंद्र कांबळेतर्फे महाडचे सदस्य तसेच देवा ग्रुप फाउंडेशनचे रायगडचे सर्व सदस्य यांनी विशेष अशी मेहनत घेतली. प्रामुख्याने या शिबिरामध्ये शेकडोंच्या वर रुग्णांनी आपली आरोग्य तपासणी केली व त्यासोबतच 15 रुग्ण हे पुढील उपचारासाठी मुंबईला देखील रवाना होणार आहेत, अशी माहिती कोकण प्रदेशाध्यक्ष कुमार अनिकेत प्रदीप मेस्त्री यांनी दिली आहे. या संपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन नियोजन संपूर्ण रायगड जिल्हा देवा ग्रुप फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी उत्तमरित्या पार पाडले.